नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. आठ मार्च दोन हजार चोवीस शुक्रवारचा दिवस. या दिवशी आलेली आहे महाशिवरात्री. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीचा दिवस महाशिवरात्री म्हणून साजरा केला जातो. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. गंगेच्या प्रत्येक थेंबा इतकी पवित्र असलेली तिथी कोणती असेल तर ती म्हणजे महाशिवरात्री. तुम्ही वर्षभरात महादेवांच्या संबंधित जी काही व्रतवैकल्य करतात, म्हणजे त्यामध्ये दर सोमवार असेल, श्रावणी सोमवार असेल, सोळा सोमवारचं व्रत असेल किंवा महादेवांच्या संबंधित वर्षभरामध्ये आपण जे काही सणवार साजरे करतो त्या सर्व व्रतवैकल्यांचं किंवा सणावारांचं जे काही पुण्यफळ असतं ते आपल्याला फक्त एक महाशिवरात्री जरी केली तरी मिळत असतं. त्यामुळे प्रत्येकाने महाशिवरात्रीचं व्रत नक्की करावं. महादेवांना भोळे सांब किंवा सांब सदाशिव असं म्हटलं जातं. म्हणजे महादेवांच्या पिंडीवर आपण फक्त एक तांब्याभर पाणी जरी अर्पण केलं तरी पण ते आपल्यावर प्रसन्न होतात. पण त्यांच्या पूजेचे काही नियम सुद्धा आहेत, ते सुद्धा आपल्याला पाळावे लागतात. म्हणजे त्यांच्या पूजेमध्ये आपण जर काही चुका केल्या किंवा व्रत करताना आपल्याकडून काही चूक झाली तर महादेव आपल्यावर नाराज सुद्धा होतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महाशिवरात्रीचं व्रत करत असताना आपण कोणत्या नियमांचं पालन करावं जेणेकरून व्रत करताना आपल्याकडून कोणतीही चूक होणार नाही आणि आपल्याला व्रताचं पूर्ण फळ मिळेल. तर सर्व जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महादेवांचे तुम्ही भक्त असाल, महादेवांची कृपा तुमच्यावर व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर कमेंट्समध्ये लिहा ओम नमः शिवाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठावं. तुम्ही कोणत्याही प्रकारचं व्रतवैकल्य जेव्हा करता तेव्हा सकाळी उशिरापर्यंत झोपून राहू नका. सगळ्यांनी सकाळी लवकर उठावं. आपली स्वच्छतेची जी काही कामं असतात ती आवरून घ्यावीत आणि स्नान सुद्धा करून घ्यावं. आता जेव्हा काही व्रतवैकल्य असतात, सणवार असतात तेव्हा आंघोळीच्या पाण्यामध्ये काहीतरी वस्तू टाकून आंघोळ करण्याची सुद्धा रीत असते. आपल्या ज्या धार्मिक कथा आहेत किंवा पौराणिक जे ग्रंथ आहेत त्यामध्ये सुद्धा बऱ्याच प्रकारचा उल्लेख आढळतो. त्याच पद्धतीने महाशिवरात्रीच्या दिवशी आपण जर आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून आंघोळ केली तर आपल्या घराण्याला जो काही पितृदोष लागलेला असतो किंवा बऱ्याच घराण्यांना कालसर्पदोष सुद्धा सांगितलेला असतो, तर तुमच्यापैकी कुणाला जर असं असेल किंवा भविष्यात तसा दोष आपल्याला लागू नये तर याची खबरदारी म्हणून आपण या दिवशी आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकावे आणि काळे तीळ टाकून स्नान करावं. तर या दिवशी तुम्ही सूर्यदेवांना अर्घ्य सुद्धा देऊ शकता. त्यानंतर आपलं जे काही जेवण असतं तर त्या जेवणामध्ये आपल्याला या दिवशी मैदा, गव्हाचं पीठ किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या यांचा समावेश करायचा नसतो. आता उपवास म्हटलं की त्या दिवशी आपण अन्नाचा त्याग करतो. तर महाशिवरात्रीच्या उपवासामध्ये तुम्हाला फळं, कंदमुळं, दूध, त्याचबरोबर आपली जी काही साबुदाण्याची खिचडी असते, साबुदाण्याचे जे काही पदार्थ असतात ते सुद्धा खाता येतील. कवठाचं फळ, त्याचबरोबर खजूर जे आहे ते खाण्याला सुद्धा या दिवशी भरपूर महत्त्व असतं. मी तुम्हाला इथे हे सांगू इच्छिते की उपवास नेहमी अन्नाचाच का करावा, तर उपवास आपण वाईट विचारांचा सुद्धा केला पाहिजे. बऱ्याच प्रकारची व्रतवैकल्य किंवा त्यांची माहिती जेव्हा आपण घेतो, नियम जेव्हा जाणून घेतो तेव्हा आपल्याला एक गोष्ट नेहमी वाचायला भेटते किंवा ऐकायला भेटते की व्रत करणाऱ्याचं जे काही मन आहे ते नेहमी पवित्र असावं, शुद्ध असावं. तर त्याचं कारणच हे आहे की आपल्या मनामध्ये कोणत्याही प्रकारच्या शंका कुशंका किंवा एखाद्याच्या मनात बघा सतत अमावस्या पौर्णिमा चालू असतात, तर त्याच पद्धतीने कोणत्याही प्रकारे कुणाविषयी आकस न ठेवता किंवा कोणत्याही प्रकारचा अशुद्ध भाव आपल्या मनामध्ये न ठेवता आपण हे व्रत केलं पाहिजे. महाशिवरात्रीच्या व्रतामध्ये तुम्हाला म्हणजे जे काही पदार्थ तुम्ही खाणार आहात तर त्यामध्ये तुम्हाला भगरीचा वापर करता येणार नाही. बाकी तुम्ही उपवासाचे सगळे पदार्थ खाऊ पिऊ शकता. तुम्हाला फक्त फळांवरच उपवास करायचा असेल तर तसाही करू शकता. कंदमुळं म्हणजे त्यामध्ये रताळे आले किंवा मग आपलं जे आहे बटाट्याचे जे काही पदार्थ असतात तर ते आले, ते खाऊन सुद्धा तुम्हाला उपवास करायचा असेल तर करू शकता, पण निर्जली उपवास करण्याचा प्रयत्न करू नका. ज्यांना आता वयोमानानुसार उपवास निघत नाही त्यांनी फक्त महादेवांची दोन्ही हात जोडून पूजा केली किंवा नेहमीप्रमाणे शिवलिंगाची पूजा केली तरी सुद्धा चालेल. तर त्यांनी या दिवशी अन्नपदार्थ सुद्धा खाल्ले तरी सुद्धा चालणार आहे. म्हणजे उपवास निघतच नसेल, आपल्या शरीराला त्रास देऊन आपल्याला कोणत्याही प्रकारचा उपवास करायचा नसतो. महाशिवरात्री असेल किंवा सोमवारची जी व्रतं असतात त्यामध्ये पांढऱ्या रंगाचं कापड आपण परिधान केलं पाहिजे असं म्हटलं जातं. तर तुम्ही महाशिवरात्रीला पांढऱ्या रंगाची साडी, पांढऱ्या रंगाचा ड्रेस, पुरुषांनी सुद्धा पांढऱ्या रंगाचे कपडे धारण केले तरी सुद्धा चालेल. जबरदस्ती कोणतीही नाही, पण महादेवांच्या पूजेमध्ये पांढऱ्या वस्त्रांना महत्त्व असतं, तर तुम्ही तसं नक्कीच करू शकता. त्याचबरोबर महाशिवरात्रीच्या व्रताबाबत महिलांसाठी अजून काही सांगायचं झालं तर ज्या महिला प्रेग्नेंट आहेत म्हणजे गरोदर आहेत, ज्यांना पाच महिन्यापेक्षा जास्त दिवस किंवा सात महिन्यापेक्षा जास्त दिवस झालेले असतील, जास्त वेळ बसणं शक्य नसेल किंवा मग उपवास धरणंही शक्य नसेल तर दोन्ही गोष्टी नाही केल्या तरी सुद्धा चालेल. पूजा करणं तुम्हाला शक्य असेल आणि उपवास करणं शक्य नसेल तर ते टाळलं तरी सुद्धा चालेल. आणि ज्यांची इच्छा आहे की ठीक आहे माझा सातवा महिना चालू आहे किंवा त्यापेक्षा जास्त दिवस मला झालेले आहे पण मला उपवास खंड करायचा नाहीये, उपवास करायचाच आहे, तर मग तुम्ही जसं आपण जेवण कसं भरपेट करतो त्याच पद्धतीने तुम्ही उपवासाचे जे काही पदार्थ खाणार आहात ते अगदी व्यवस्थितपणे खा. त्यामध्ये साबुदाण्याचा वापर जास्त नाही केला तरी सुद्धा चालेल. आता महादेवांच्या पूजेबाबत काही महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेऊया. महादेवाच्या पूजेमध्ये पांढऱ्या रंगाची फुलं, बेलाची पानं, शमीपत्र, त्याचबरोबर बेलाचं फळ असेल, धोत्र्याचं फळ असेल, चंदन, भस्म या गोष्टी चालतात. अत्तर वापरायचं असेल तर तुम्हाला केवड्याचं अत्तर चालणार नाहीये, दुसरं कोणतंही अत्तर तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर धूप, दीप यामध्ये तुम्ही तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावला तरी सुद्धा चालतो. बरेच जण तेलाचा दिवा किंवा तुपाचा दिवा यामध्ये बऱ्याच वेळा म्हणजे अडचणीत सापडतात किंवा खूप त्यांचं कन्फ्युजन होतं, तर कोणत्याही प्रकारचं कन्फ्युजन तुम्ही करून घेऊ नका. तुम्हाला तेलाचा दिवा लावणं शक्य असेल तर तो लावा, तुपाचा लावायचा असेल तर तो लावा, पण महादेवांच्या पूजेमध्ये कापूर आरती लावणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. महादेवांच्या पूजेमध्ये आपल्याला चाफा, त्याचबरोबर केतकी, केवडा ही फुलं चालणार नाहीयेत. कमळाची फुलं सुद्धा चालत नाहीत. त्याऐवजी तुम्ही कमळगट्ट्या कमळगट्टा जो असतो किंवा कमळगट्ट्याच्या माळेचे तुम्हाला मणी मिळाले तर ते सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. महादेवांच्या पिंडीवर म्हणजेच ज्याला आपण शिवलिंग म्हणतो, शिवाक्ष म्हणतो, तर त्याच्यावर तुम्हाला तुळशीपत्र सुद्धा वाहायचं नाहीये.
बऱ्याच महिला ज्या आहेत त्या आपल्या तुळशीच्या कुंडीमध्ये महादेवाची पिंड स्थापन करताना आपल्याला दिसून येतात. तर हे अतिशय चुकीचं आहे. तुम्ही तुमची महादेवाची जी काही पिंड आहे, शिवलिंग जे आहे ते तुम्हाला दुसरीकडे स्थापन करायचं आहे. तुळशीमध्ये शिवलिंग स्थापन करणं पूर्णतः वर्ज्य आहे. जी तुळस शिवलिंगाला अर्पण करायला चालत नाही तर त्या तुळशीच्या बुडाशी किंवा तिच्या आसपास कुठे शिवलिंग असणं हे कितपत योग्य आहे हे तुम्ही ठरवा. त्याचबरोबर जे काही बेलपत्र तुम्ही वाहता तर ते पालथं करून वाहायचं आहे. बेलपत्राची तीनही पानं अस्तित्वात असलेली पा असली पाहिजे. म्हणजे कोणतंही एक पान गळालेलं असेल, तुटलेलं असेल किंवा चिरलेलं असेल तर असं पान तुम्हाला शिवलिंगावर वाहून चालणार नाहीये. तर बेल बेलपत्राची जी काही देठाची बाजू असते ती तुम्ही तुमच्याकडे ठेवली काय किंवा शिवलिंगाकडे ठेवली काय, दोन्हीही चालतं. तारक आणि मारक शिव शिवतत्वाचं प्रतीक म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं. त्यामुळे देठाची बाजू तुम्ही कोणतीही केली म्हणजे आपल्याकडे केली, शिवलिंगाकडे केली तरी पण बिघडणार नाही. फक्त शिवलिंगावर बेलपत्र वाहताना ते पालथं करून वाहायचं. या पद्धतीने तुम्हाला ते म्हणजे या पद्धतीचा नियम तुम्हाला पाळायचा आहे. त्याचबरोबर बेलपत्र जे आहे ते तुम्ही विषम संख्येत वाहू शकता, एक, तीन, सात, नऊ, अकरा अशा पद्धतीने. आणि जर तुमच्या आसपास कुठे बेलाचं झाड असेल, जर तुम्ही विकतची बेलाची पानं आणणार असाल तर तुम्ही ती कितीही आणली तर, कारण तुम्ही तिथे पैसे देऊन मग ती बेलाची पानं आणणार आहात. पण स्वतः जेव्हा तुम्ही बेलपत्र तोडायला जातात तर ते आदल्या दिवशी म्हणजे महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशीच तोडून ठेवा आणि एखादं एक तोडलं तरीसुद्धा पुरेसं आहे. कारण आपल्या फायद्यासाठी आपल्याला म्हणजे जरी शिवलिंगावर वाहण्यासाठी आपल्याला बेलपत्र तोडायचं आहे तरी पण कोणत्याही झाडाचं नुकसान आपण या दिवशी केलं नाही पाहिजे. तर हा एक नियम तुम्हाला पाळायचा आहे. त्याचबरोबर शिवलिंगाच्या या पूजेमध्ये, महादेवांच्या पूजेमध्ये तुम्हाला शंखाचा वापर करायचा नाहीये. तर शंख म्हणजे शंखचूड नावाचा एक राक्षस होता जो भगवान श्रीहरी विष्णूंचा भक्त होता, त्यामुळे त्यांच्या पूजेमध्ये शंखाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. वेगवेगळ्या आख्यायिका आपण ऐकतो तर कधी असं ऐकतो की शंख जो आहे तो महालक्ष्मीचा भाऊ मानला जातो, शंख म्हणजे श्रीहरी विष्णूंचं प्रतीक मानलं जातं. तर शिवपुराणातल्या काही कथा किंवा काही संदर्भ जर आपण वाचले तर त्यामध्ये असं आपल्याला वाचायला किंवा ऐकायला मिळतं की शंखचूड नावाचा जो राक्षस होता तो भगवान श्रीहरी विष्णूंचा भक्त होता, त्यामुळे त्यांच्या पूजेमध्ये शंखाला स्थान आहे. मात्र भगवान शिवशंकर जे होते त्यांनी या राक्षसाचा वध केला होता, त्यामुळे त्यांच्या पूजेमध्ये शंख वर्ज्य मानला जातो. केतकीच्या फुलावर खोटेपणाचा आळ आला होता, म्हणजे भगवान श्रीहरी विष्णू आणि ब्रह्माजी यांच्यामध्ये श्रेष्ठ कोण असा वाद सुरू झाला होता. महिला जेव्हा महाशिवरात्रीची पूजा करतात किंवा भगवान शिवशंकरांची कोणतीही पूजा करतात तेव्हा आपले जे केस आहेत ते पूर्णपणे झाकले गेले पाहिजेत. अशा पद्धतीने म्हणजे तुम्ही तुमच्या डोक्यावर ओढणी घेऊ शकता किंवा पदर घेतलात तरी सुद्धा चालेल, मात्र आपले केस यावेळेस आपल्याला उघडे ठेवायचे नाहीये. महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही केस धुतले तरी सुद्धा चालतील. आणि ज्यांना मासिक धर्म चालू आहे त्यांनी या दिवशी म्हणजे कुणी जर महाशिवरात्रीची कथा वगैरे वाचत असेल तर ते फक्त ऐकण्याचं काम केलं तरी सुद्धा चालतं, मात्र स्वतः शिवलिंगाला स्पर्श करू नका किंवा म्हणजे फक्त उपवास केला, बाकी नाही काही केलं तरी सुद्धा चालेल. तर ज्यांना मासिक धर्म असेल तर काही इलाज नाही, आता हे नैसर्गिक आहे, मात्र देवपूजेमध्ये या गोष्टी आपल्याला चालत नाही, तर नक्कीच तुम्ही या पाळू शकता. जेव्हा आपण शिवलिंगावर दुधाचा किंवा दह्याचा अभिषेक करतो तर त्यासाठी शक्यतो तांब्याचं भांडं, पितळेचं भांडं नाही वापरलं तरी सुद्धा चालतं. कारण काय होतं, तांबं किंवा पितळ जे आहे तर आंबट पदार्थ म्हणा किंवा दही दूध सारखे पदार्थ म्हणा, जेव्हा आपण त्याच्यामध्ये ठेवतो तर या धातूंची रिॲक्शन होते, रासायनिक अभिक्रिया होते आणि ते पदार्थ जे आहेत ते विषारी बनतात आणि असे पदार्थ आपण शिवलिंगावर वाहणं योग्य नाही. त्यामुळे दूध दही ठेवण्यासाठी तुम्ही स्टीलचं भांडं किंवा दुसरं कोणतंही भांडं घेतलं तरी सुद्धा चालतं. त्याचबरोबर महाशिवरात्रीच्या पूजेमध्ये आपल्याला हळदी कुंकवाचा सुद्धा वापर करायचा नाहीये. जेव्हा जेव्हा तुम्ही शिवलिंगाची पूजा कराल, महादेवांची पूजा कराल तेव्हा तुम्हाला हळदी कुंकवाचा वापर करता येणार नाही. त्याऐवजी तुम्ही चंदन, म्हणजे त्यामध्ये पिवळं चंदन असेल, पांढरं चंदन असेल किंवा बरेच जण देवघरामध्ये शक्यतो कोणत्याही प्रकारच्या गंधाचा वापर न करता फक्त गंधगोळीचा वापर करतात, तर तो केला तरी सुद्धा चालेल. त्याचबरोबर भस्म असेल, अजून सांगायचं झालं तर गुलाल बुक्का यांचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता. काही जण विचारतात की आम्ही फोटोंमध्ये वगैरे बघतो तर शिवलिंगावर आम्ही हळदी कुंकू लावलेलं बघितलेलं आहे, तर तुमच्या माहितीसाठी सांगते, ते हळदी कुंकू नसतं, गुलाल आणि चंदन असतं, तर तेच वापरायचं. कारण हळदी कुंकू जे आहे ते स्त्रीतत्वाचं प्रतीक आहे. देवींच्या पूजेमध्ये हळदी कुंकवाचा वापर होतो. आणि भगवान शिवशंकरांच्या बाबतीत महत्त्वाची गोष्ट तुम्हाला माहितीच आहे की त्यांनी गोसाव्याचा म्हणजे वैराग्य अवतार धारण केला होता. त्यांचं स्थान जे आहे ते स्मशानात आहे. महादेव जे आहेत ते संहारक आहेत, म्हणजे दुष्टांना ते शिक्षा देतात, त्यांचा नाश करतात. आपण जर त्यांची मनोभावे सेवा केली, प्रार्थना केली आणि आपण जर कधी अडचणीत सापडलेलो असू, आपण जेव्हा भगवान शिवशंकरांचा धावा करतो तेव्हा ते संहारक नावाचा अवतार म्हणजे एक प्रकारचं अकराळ विक्राळ जे काही रूप आहे ते धारण करतात. त्यामुळे त्यांच्या पूजेमध्ये आणि त्यांचं स्थान जे आहे ते स्मशानामध्ये असल्यामुळे आपल्याला त्यांच्या पूजेमध्ये एकतर भस्म किंवा चंदन, गुलाल, बुक्का यांचाच वापर करायचा आहे, हळदी कुंकवाचा वापर करायचा नाहीये. जेव्हा जेव्हा तुम्ही महादेवांच्या मंदिरात जातात किंवा घरी त्यांची पूजा करतात तेव्हा प्रदक्षिणेशिवाय त्यांची पूजा पूर्ण होत नाही. त्यामुळे महाशिवरात्रीची पूजा जेव्हा तुम्ही कराल तेव्हा तुम्हाला अर्धी प्रदक्षिणा मारायची आहे. ती तुम्ही म्हणजे जेव्हा आपण कोणत्याही मंदिरात प्रदक्षिणा मारतो तेव्हा कसं सुलट दिशेने म्हणजे क्लॉकवाईज दिशेने ती प्रदक्षिणा मारतो. तर महादेवांच्या या प्रदक्षिणेबाबत सांगायचं झालं तर तुम्ही ती डाव्या बाजूने सुरुवात केली काय आणि उजव्या बाजूने सुरुवात केली काय तरी सुद्धा चालेल, फक्त प्रदक्षिणा जी आहे ती आपल्याला अर्धीच करायची असते. महादेवांच्या या महाशिवरात्रीच्या पूजेमध्ये म्हणा किंवा कोणत्याही पूजेमध्ये म्हणा किंवा तुम्ही जेव्हा मंदिरात जाता तेव्हा सुद्धा म्हणा, तुम्हाला प्रदक्षिणा जी आहे ती अर्धीच करायची आहे, पूर्ण करायची नाही. कारण जिथे जिथे शिवलिंग असतं तिथे तिथे गोमुख असतं. कारण शिवलिंगावर जो काही आपण अभिषेक करतो वेगवेगळ्या पदार्थांचा, तर अभिषेक केल्यानंतर त्या पदार्थांचं निर्माल्य होतं आणि ते गोमुखाद्वारे बाहेर काढलेलं जातं, म्हणजे काढलेलं असतं. काही ठिकाणी बंदिस्त स्वरूपात तसं आहे. जिथे जिथे गोमुख वरती दिसत नाही, म्हणजे जे काही द्रव्य किंवा जो काही जे काही द्रव पदार्थ शिवलिंगावर वाहिले जातात ते आपल्याला जर बाहेरून दिसतच नसतील की ते खाली बंदिस्त कुठेतरी एका नळीद्वारे काढलेले आहेत, तर अशा ठिकाणी तुम्हाला पूर्ण प्रदक्षिणा मारली तरी सुद्धा चालणार आहे. पण जिथे जिथे तुम्हाला गोमुख दिसतं तर त्या गोमुखातून वाहणारं जे काही पाणी आहे ते उत्तरेकडे म्हणजे गंगेकडे जातं आणि महादेवांच्या डोक्यावर सुद्धा गंगेचं स्थान आहे, गंगा माई जी आहे ती वाहताना दिसते. तर यासाठीच आपल्याला एक प्रकारे त्या गंगेलाही ओलांडायचं नाहीये किंवा आपण जे काही त्याच्यावर तीर्थ वाहत असतो, जे काही पदार्थ आपण शिवलिंगावर अर्पण करत असतो तर ते ओलांडण्याचं पातक सुद्धा आपल्याला घ्यायचं नाहीये. तर या कारणासाठी जी प्रदक्षिणा आपण शिवलिंगाला करतो ती अर्धीच करायची आणि या प्रदक्षिणेला सोमसूत्री प्रदक्षिणा असं म्हटलं जातं. तर एक अतिशय महत्त्वाचा श्लोक आहे, त्याद्वारे मी तुम्हाला समजावून सांगते. एकम देव्या रवो सप्त त्रीणी कुर्याद विनायके चत्वरी केशवे कुर्यात शिव्या चार्घ प्रदक्षिणम. तर याचा अर्थ असा आहे, देवीला एक प्रदक्षिणा मारली तरी पण पुरेसं असतं. म्हणजे ज्या ज्या देवी आहेत त्यांची फक्त आपण एक प्रदक्षिणा करावी. सूर्यदेवांना सात प्रदक्षिणा माराव्या, गणपती बाप्पांना तीन प्रदक्षिणा माराव्या, त्याचबरोबर भगवान शिवशंकरांना अर्धी प्रदक्षिणा आणि आपले जे विष्णुदेव आहेत किंवा विठ्ठलाचं मंदिर असेल, श्रीकृष्णांचं मंदिर असेल किंवा रामाचं मंदिर असेल तर तिथे आपल्याला चार प्रदक्षिणा माराव्या लागतात. तर प्रदक्षिणेच्या बाबतीत तुम्हाला हे नियम पाळायचे आहेत. आता अजून महत्त्वाचं सांगायचं झालं तर तुम्ही रात्री म्हणजेच प्रदोष काळापासून सकाळी उषक कालापर्यंत चार प्रहरी पूजा सुद्धा करू शकता, ज्याचा व्हिडिओ मी तुम्हाला दोन दिवसापूर्वी शेअर केलेला आहे. त्यामध्ये मी तुम्हाला म्हणजे चार प्रहरी पूजा करत असताना त्या चारही प्रहरांमध्ये शिवलिंगावर नक्की कोणकोणत्या पदार्थांचा अभिषेक करावा, त्याची योग्य वेळ कोणती, मंत्र कोणते हे सुद्धा सांगितलेलं आहे. तर महाशिवरात्र जी आहे ती खरं म्हणजे त्या दिवशी रात्रीला जास्त महत्त्व आहे. रात्री ती पूजा करणं जास्त श्रेयस्कर मानलं जातं. दिवसा तुम्ही फक्त उपवास केला, रात्री पूजेला सुरुवात केली तरी सुद्धा चालतं. आणि यामध्ये निशिता काळची जी पूजा आहे, मध्यरात्रीची पूजा, ती सुद्धा अतिशय महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे मी तुम्हाला सगळ्या पूजेचे जे काही मुहूर्त आहे, वेळा ज्या आहेत त्या सुद्धा शेअर केलेल्या आहेत. तुम्ही ते व्हिडिओ एकदा आवर्जून बघा, तुम्हाला त्या व्हिडिओंचा नक्कीच फायदा होईल. महाशिवरात्रीच्या या पूजेमध्ये आपल्याला माता पार्वतीला म्हणजेच आपल्या देवघरात असलेल्या अन्नपूर्णा देवीला जे काही शृंगाराचं साहित्य असतं ते सुद्धा अर्पण करायचं असतं. आता ज्या मुलींचे अजूनपर्यंत विवाह झाले नाहीयेत किंवा विवाहयोग्य स्थळ येत नाही त्यांनी तर नक्कीच माता पार्व पार्वतीला हे शृंगाराचं साहित्य अर्पण केलं पाहिजे. आणि ज्या सौभाग्यवती आहेत त्यांनी जर माता पार्वतीला हे सौभाग्याचं साहित्य अर्पण केलं तर नक्कीच त्यांच्या पतीला दीर्घायुष्य लाभतं किंवा पतीवर कोणत्याही प्रकारचं संकट येत नाही असं म्हटलं जातं. तर तुम्ही कुंकू असेल किंवा मेहंदी असेल. आता शृंगारामध्ये बऱ्याच प्रकारचं साहित्य येतं, प्रत्येक ठिकाणी ते वेगवेगळं सुद्धा भेटतं, बांगड्या वगैरे. तर एक छोटंसं पॅकेट त्याचं मिळतं, ते तुम्ही घेऊ शकता किंवा सुटं सुटं आणलं आणि ते देवीला अर्पण केलं तरी सुद्धा चालतं. आता महत्त्वाची गोष्ट ही आहे की जेव्हा तुम्ही शिवलिंगावर वेगवेगळ्या पदार्थांचा अभिषेक करतात तर त्याचं तीर्थ जे आहे ते आपल्याला प्यायचं नसतं. बरेच जण काय करतात, मंदिरात जरी गेलेत तरी पण जे काही शिवतीर्थ असतं, शिवलिंगावरचं तीर्थ, मग त्यामध्ये वेगवेगळे पदार्थ असतात, दही दूध वगैरे, तर ते घरी घेऊन येतात. पण शिवलिंगावरचं तीर्थ जे आहे ते आपल्याला प्यायचं नसतं, कारण त्याच्यामध्ये बऱ्याच प्रकारचे वेगवेगळे पदार्थ किंवा भस्म वगैरे सगळा मिक्स झालेला असतो आणि ते त्यामुळेच पिण्याला वर्ज्य आहे. मंदिरात जेव्हा आपण जातो तर बऱ्याच वेळा देवाच्या पायाशी आपलं डोकं ठेवतो आणि नंतर आपण देवाचं दर्शन घेत असतो. तर लक्षात ठेवा, जेव्हा जेव्हा तुम्ही शिवलिंगाचं दर्शन करायला मंदिरामध्ये जातात, महादेवांच्या मंदिरात जातात, तर लांबूनच आपले दोन्ही हात जोडून दर्शन घ्या. तिथे डोकं ठेवून आपल्याला दर्शन घ्यायचं नसतं. आपल्या केसांचा स्पर्श शिवलिंगाला वर्ज्य आहे, त्यामुळे दोन्ही हात जोडायचे आणि लांबूनच आपल्याला दर्शन घ्यायचं आहे. किंवा तुम्ही हात लावला तरी सुद्धा चालेल, पण डोकं शिवलिंगावर टेकून मग ते दर्शन घ्यायचं नाहीये. तर हा एक महत्त्वाचा नियम पाळा. बरेच जण विचारतात की शिवलिंगावर वेगवेगळ्या पदार्थांचे रस जे आहेत ते अर्पण केले जातात, तर त्यामध्ये आपल्याला नारळाचं पाणी चालेल का? तर बाकी वेळा नारळाचं पाणी चालतं, पण तुम्ही ते नारळ जे आहेत ते तिथे शिवलिंगावर म्हणजे शिवलिंगापाशी फोडायचं नाहीये किंवा शिवलिंगावर वाढवायचं नाहीये. तुम्ही एक पाणी त्या नारळातलं काढायचं आहे म्हणून काढून घेऊ शकता आणि नंतर शिवलिंगावर अर्पण करू शकता, पण महाशिवरात्रीच्या दिवशी तेही चालणार नाहीये. तुम्हाला जर महाशिवरात्रीच्या पूजेमध्ये नारळ अर्पण करायचंच असेल तर मग ते तुम्ही अख्खं नारळ अर्पण केलं तरी सुद्धा चालेल. अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महाशिवरात्रीचे भरपूर नियम सांगितले. आणि सगळ्यात शेवटची जी गोष्ट आहे, जेव्हा तुम्ही व्रताचं पारण कराल तर ते चतुर्दशी संपण्याच्या आतच करा. त्यामुळे महाशिवरात्री कधी सुरू होते, कधी समाप्त होते याची जी वेळ आहे, तर या सगळ्या गोष्टींची माहिती मी तुम्हाला मागच्या व्हिडिओत दिलेली आहे, ती तुम्ही अवश्य घ्या आणि त्यानुसार तुम्ही व्रत करा. व्रताचं पारण करत असताना आपल्याला जे रुईचं पान असतं, मग त्यामध्ये पांढरी रुई असेल किंवा निळी रुई असेल तरी सुद्धा चालेल, पण त्या रुईच्या पानाला म्हणजे थोडंसं कपड्याने वगैरे स्वच्छ करून घ्यायचं किंवा तुम्ही धुवून सुद्धा स्वच्छ करून घेऊ शकता आणि त्याच्यावर दही भात ठेवायचा आणि तो दही भात सुरुवातीला खायचा आणि नंतर तुम्ही उपवासा म्हणजे उपवास सोडण्यासाठी जे काही पदार्थ बनवले आहेत, भगवान शिवशंकरांच्या या पूजेची सांगता कर करण्यासाठी तुम्ही नैवेद्यासाठी जो काही पदार्थ बनवलेला आहे तो तुम्ही खाऊ शकता. मात्र उपवास जो आहे तो रुईच्या पानावर दही भात ठेवून मग सोडावा अशी एक आख्यायिका आहे आणि त्या नियमाचं सुद्धा तुम्ही पालन करू शकता. बाकी तुम्हाला पूजेमध्ये एखादं साहित्य नाही मिळालं तरी पण नाराज व्हायचं काही कारण नाही. तुम्ही तुमच्या उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये मात्र पूजेमध्ये कोणतं साहित्य म्हणजे चालतं, कोणतं वर्ज्य आहे याचा विचार करून ती पूजा करा. मनोभावे भगवान शिवशंकरांची प्रार्थना करा, तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महाशिवरात्रीचे जे काही नियम सांगितले, जी माहिती सांगितली ती ती जर तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच दिल्लीकर मराठीला सबस्क्राईब करा. बाळ लहान असल्यामुळे बऱ्याच वेळा मी समोर येऊन व्हिडिओ करत नाही, तर तुम्ही बघू शकता त्याच्या ज्या काही थोड्याशा ॲक्टिव्हिटी या व्हिडिओत तुम्हाला दिसल्या असतील तर त्यासाठी म्हणजे तुम्हाला जर काही डिस्टर्ब झाला असेल तर मनापासून माफी मागते आणि आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबते. पुन्हा भेटूया पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.